नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे प्रथम स्वागत. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. येवला एकशे साठ ते सोळाशे शहाऐंशी सरासरी तेराशे पन्नास रुपये. येवला अंदरसूल दोनशे ते सोळाशे अकरा सरासरी तेराशे रुपये. नाशिक अडीचशे ते पंधराशे सरासरी नऊशे रुपये. लासलगाव सातशे ते एकवीसशे साठ सरासरी सोळाशे रुपये. सिन्नर तीनशे ते सोळाशे दहा सरासरी चौदाशे रुपये. संगमनेर दोनशे ते दोन हजार एक सरासरी अकराशे एक रुपये. मनमाड दोनशे ते अठराशे एक सरासरी तेराशे रुपये. कोपरगाव पाचशे ते पंधराशे बावन्न सरासरी तेराशे एक रुपये. नेवासा घोडेगाव पाचशे ते दोन हजार सरासरी सतराशे रुपये. असे होते काही प्रमुख शहरातील उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. श्रीरामपूर तीनशे ते दोन हजार सरासरी पंधराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे पन्नास ते सव्वीसशे एक सरासरी सोळाशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा सातशे ते एकवीसशे सरासरी तेराशे सत्तर रुपये. साक्री बाराशे ते अठराशे सरासरी पंधराशे रुपये. वैजापूर तीनशे ते सोळाशे साठ सरासरी तेराशे रुपये. असे होते या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व लिंक जास्तीत जास्त शेअर करा.